नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज तुमच्यासाठी आमच्या इथे नवीन पाहुणा आला आहे, तर तुम्हाला त्याच्याशी भेट करून देते मी. आणि नवीन पाहुणा तुम्हाला जर आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला नवीन पाहुणा कसा वाटला. चाल रे पाहुणा, कुठे गेला? ये इकडे. हे बघा आमचा नवीन पाहुणा कसा वाटला तुम्हाला आमचा नवीन पाहुणा? नक्कीच मला कमेंट करून सांगा. हा आहे आमचा नवीन पाहुणा, किती सुंदर आहे ना. ते म्हणतात ना, एक वेळेस जनावराला जीव लावा, ते धोका देणार नाही, पण माणसांबरोबर मैत्री कधीच करू नका. मनुष्य एक वेळेस धोका देतील पण जनावर कधीच धोका देत नाही. तुम्हाला माझा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि जितकं होईल तितकं माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हाय बोल, हाय हाय गाईज. <laughs> तर नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा बरं का. आमचा छोटासा पाहुणा आला आहे नवीन, आता माहीत नाही तो किती वेळा व्हिडिओमध्ये येईल, कारण तो आता आला आहे. <laughs> तर नक्कीच तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा.